तर 2 दिवस काही व्हिडिओ टाकणं झालं नाही. तर सगळ्यात आधी योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. तर मनोज भाऊंनी नवीन गाडी घेतली आहे. ते बघा तिकडं गाडी, ते बघा तिकडं गाडी, CNG भरायला गाडी लावली आहे तिकडं. तर आम्ही चाललोय पुण्याला. तर पुण्याला चाललोय, गाडी टाकली आहे. मग टू व्हीलरवर जायचं होतं, तर मनोज भाऊ म्हटलं हाय गाडी, आता आपण जाऊ गाडीवर. मग पावसा पाण्याची सोय झाली, जाऊ द्या पाहुण्याच्या गाडी जायचं म्हणजे काय आपल्याला कधी घेणं व्हायचं, निदान त्यांच्या तर गाडीत बसून आपण जाऊ. तर पुण्याला चाललोय, 2-3 दिवस झालं काय व्हिडिओ टाकणंच झालं नाही. त्यांच्यासारखं कार्यक्रमाला गेलतो, मग रात्री घरी गेलो, घरनं आलो, आईची भेट घेतली आणि आता चाललोय पुण्याला. तर पुण्याला कार्यक्रम झालेला आहे पहिला, 16वे म्हणजे खीर चपातीचा कार्यक्रम असतो. पहिला कार्यक्रम झाल्यावर सव्वा महिन्याचा खीर चपातीचा कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमाला मनोज भाऊ बरोबर चाललोय गाडीत बसून. आणि ती गाडी आहे AC गाडी, मला नाही सहन होत, तरी पण मी काय करतोय, मागं जरा डोकं लांब टाकून जातोय तर बरं वाटतंय, नाहीतर ACची गाडी नाही सहन होत, म्हणून चाललो गाडी. तर आपण बघूया मनोज ती जवळ आल्यावर तिथं CNG भरायला आहे आणि सध्या आहे टेंभुर्णीमध्ये. तर मग टेंभुर्णी ते पुणे सोलापूर हायवे रोड आहे, हा दिसतोय इथे पुणे सोलापूर हायवे रोड आहे. टेंभुर्णीच्या पेट्रोल पंपावर सध्या CNG भरायला थांबलेलो आहे आम्ही. गणू व्हिडिओ काढतो या, गणू लाजतो या, आणि मी मला म्हणलं बोला तुम्ही, म्हणून मी बोलतोय. तर मग कसं काय तुमच्याकडे पाऊस पाणी आहे का नाही पुण्याला? काय काय दादाची कमेंट आलती, योगेश भाऊ पुण्याला भरपूर पाऊस आहे, आमच्याकडे पण भरपूर पाऊस आहे. कारण पाऊस चालू आहे, पण आमच्या सध्या लय माझा हाल चालू आहे इथं. बहिणीचा फोन येतोय, मग आईला मुंबईला बी नेऊन हे करायचंय, न्यायचं, कारण इथं घरी जरा सोय नाही झोपायची. तर बघा गाडी आली बघा तिकडं आपली गाडी, मनोज भाऊंची गाडी, आमच्या मनोज दाजीची गाडी. हे बघा ही गाडी आली. अहो अंगावर घालता काय गाडी आहे का पुण्याला? पुण्याला नेता का?
नाही नाही नाही.
का हो?
पुणे बिणे काय बसलं बोलायचं.
नाही का हो पुण्याला? किती भाडं आहे तुमच्या गाडीला एका माझ्या? 35 फक्त. बर, मग बसायचं का गाडीत? हे बघा ही गाडी मनोज भाऊने घेतली. ही गाडीचं मालक आहे. बघा हो इकडं.
हे आमची मनोज दाजींची गाडी कशी वाटली? आणि कॉंग्रॅच्युलेशन बरं का तुम्हाला गाडी घेतल्याबद्दल. पुढील तुम्हाला वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई अंबाबाई, येडाई, काळूबाईने, आई लक्ष्मी आणि तुम्हाला अजून पुढच्या वर्षी फॉर्च्युनर द्यावी.
पुढच्या वर्षी लगेच.
फॉर्च्युनर द्यावी.
पुढच्या वर्षी लगेच गाडी घ्यायला होती.
असू द्या, काय तर म्हणजे
अजून 10 वाजता म्हणा.
नाही नाही, पुढच्या वर्षी काय आपण मी घेऊ गाडी, आम्ही जुनी झाली तुम्हाला नवी देऊ परत. देऊ म्हणजे घ्या, देऊ शब्दात अडकून होतंय. पण काय बघा, माझा त्रास होते बघा गाडीत बसून, जरा एसी असल्यामुळे त्रास होते गाडीत.
मला नका काय कोणी बोलीन नाही.
तर मग चाललोय पुण्याला. हे बघा, हे आतून गाडी अशी आहे, एसी गाडी. पण काय मला सहन होत नाही गाडी. मेलेल्या मुडदेवीने जावं लागतं मागं झोपून. काय करायचं?
जाऊ द्या मग ह्या गोष्टीवर.
ठीक आहे, जाऊ द्या दाजी. गाडी चौकात चालू. हा गणू कसा लाजतोय बघा. गाडीचे मालक अधिक ड्रायव्हर दोन्ही पण तेच आहेत. पुढे बसूनच देत नाही अहो पण कुणाला.
मालक कुठं असते तर मंडळी सांगा तुम्ही. मालक माग असते का नाही गाडीचं?
कुठं?
आम्ही चालवणार ड्रायव्हर.
गाडीचं मालक माग नसते तर बा.
मालक माग असते तर
गाडीचा मालक इथं असल्या बघा, हे सेट रिकामच आहे बघा. हे गाडीचं मालक पण आहेत आणि ड्रायव्हर पण आहेत. बघून घ्या तुम्ही, पाहून घेऊ शकता.
पाऊस आहे का तुमच्या इकडं मंडळी? आमच्या इकडं
उठत म्हणतोय तर पुनवल्याला बी कळत नाही.
पाऊस आहे का मंडळी तुमच्या इकडं? आमच्या इकडं आहे पाऊस. पण आज जरा उघडलाय पाऊस. आता हवामान खात्यानं तर सांगितलंय आजपासून 10 दिवस पाऊसच नाही.
तुम्ही तर काय व्हिडिओ टाकायचं बंद केले, मला फोन यायला लागलं तुमचं.
नाही करू की व्हिडिओ करू की.
काय होतंय माहितीये का, कार्यक्रम ह्याच्यात दाट त्यांना, त्याच्यामुळं काय व्हिडिओच करणं होईल नाही. सवडच नाही, झोप भेटत नाही, काय नाही.
असं होतंय हो.
असं गाडी चालवावं लागते. आम्ही काय झोपतो माग. मनोज भाऊन घेतली गाडी पण मला झाला त्रास.
कशाचा?
एसीच सही नसत नाही का?
गजरा कसा वाटला मग?
गाडी उभा करून लावा नाही, बांधा येत नाही एका हाताला का त्याला बांधत नसते ते बघा.
ससा गुंडाळा म्हणजे वडा बी येते पुन्हा, नाही तर तसंच गाठी राहते ते सगळं.
खरंच डोकं बाय डोकंच आहे तुमचं.
हाय ना, हे असंच गोड बोलून हे येड्यात काढते आम्हाला. तिच्या मूर्तीला पाहून जरी बोललो मनातून, ऐकती देवी सर्व काही.
वा वा वा, एकच नंबर.
तिच्या मूर्तीला पाहून जरी बोललो मनातून, ऐकते या येडू सर्व काही. आणि ती डोंगराचे माझे येडा माई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही.
मस्त
आवती डोंगराचे माझी येडा माई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही.
मस्त, एकच नंबर. आवडलं बरं का आपल्याला येडा माहिती गाणं, अंतकरणापासून आवडलं.
आहे ना, आवडलं ना? Thank you, thank you, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
नाश्ता करायचा का कुठं का नाही?
नाश्ता नाही, आम्ही घरी नाश्ता करून आलोय.
होय,
हा, नाश्त्याची काही सुद्धा अडचण नाही.
पैसे काय वाचवायचं, पैसे वाचवायचं काय तुम्ही हो हॉटेलमधलं आहे का नाही, घरीच खाऊन आल्यामुळं.
योगेश भाऊला खावा म्हणल्यावर खाल्ले नाही ते. मग काय, तसलं मला आवडतच नाही वायपट खर्च करायला.
बघा, हा पुणे सोलापूर हायवे रोड आहे. सकाळी हार घेतलाय 20 रुपयाचा मी,
रोख रोख हार घेतला योगेश भाऊना आणि मी पैसे दिले त्या, पैसे मी दिले तर योगेश भाऊना हार घेतलाय.
20 रुपयाचा फुलाचा हार घेतलाय बघा, कसं वाटलं बघा. हा बघा गुलाबाचा आणि ह्याच्या गुलछडीच्या फुलाचा मस्त हार आहे.
हा सोडाच्या फुलाचा आणि गुलाब मध्ये
गुलछडीच्या आहे की हवं, किती वास सुंदर आहे.
हा
तर चला मग मित्रांनो, चाललोय पुण्याला. आज नवीन गाडी पहिल्यांदाच पुण्याला चालली या. चला मग, कसं काय पाऊस पाणी आहे ते सांगा. आणि मनोज भाऊचा पण चॅनलवर घर परपंचावर सुटन कार्यक्रम, आपला व्हिडिओ सुटन, तर वाट बघत असाल तुम्ही. कधी सोडता व्हिडिओ?
सांगतो पूजा ताईला करायला.
पूजा ताई पण कार्यक्रमाला येतात, त्यामुळे त्यांना बी सवड होत नाही का बिचारीला. आणि दाजी दाब देतात तिला व्हिडिओ करत जा म्हणून रेसिपी.
हा ना,
टायमिंग नसतो व ते पण कार्यक्रमाला गाण्याला तिथं कटाळून जाते त्या दोन्ही भांडी स्वयंपाक पाणी किती असतं गाड्या बाया माणसाच्या मागं, गाड्या माणसाला काय असं गाडीत फिरायचं.
गाड्या माणसाच्या मागे.
चला मग मित्रांनो, हा बघा हा गण आहे. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि गाडीत झोपून जावं लागतंय मला आता, मी झोपतो कारण मला येश नाही सहन होत. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.